नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट. पहिलं मार्केट आहे जळगावमध्ये 120 क्विंटल अवकाळी सरासरी दर 5328 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. माजलगाव 1904 क्विंटल अवकाळी 4000 ते 5500 रुपये आजचा माजलगावचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर 40 ते 54 रुपयापर्यंतचा माजलगाव सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच जालनामध्ये 5380 क्विंटल अवकाळी 4200 ते 6000 पर्यंतचा आजचा बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर 42 ते 60 रुपयापर्यंतचा जालन्याचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच जळगावमध्ये 5230 क्विंटल अवकाळी सरासरी दर सुद्धा 5230 रुपयापर्यंत जळगावचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 52 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटची अपडेट आहे. तसेच अमरावतीमध्ये 5148 क्विंटल अवकाळी 4300 ते 5250 रुपयापर्यंतचा आजचा अमरावतीचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. नागपूरमध्ये 4500 ते 5411 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाची अपडेट सरासरी दर 45 ते 55 रुपयापर्यंतचा नागपूरचा आजचा सोयाबीन बाजार. लासलगाव निफाडमध्ये 268 क्विंटल अवकाळी सरासरी दर 45 ते 54.76 रुपयापर्यंतचं बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच लासलगाव निफाडनंतर पुढील मार्केट आहे हिंगोली मार्केट. 500 क्विंटल अवकाळी 5000 ते 5400 रुपयापर्यंतचा हिंगोलीचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 50 ते 54-55 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. अकोलामध्ये 5271 क्विंटल अवकाळी 4200 ते 5350 रुपये अकोला या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजार 42 ते 54 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. हिंगणघाटमध्ये 1210 क्विंटल अवकाळी 3400 ते 5400 रुपये हिंगणघाटचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 34 ते 54 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील उमरेडमध्ये 1576 क्विंटल अवकाळी 4000 ते 5500 रुपयेपर्यंतचा उमरेडचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर 40 ते 55 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. मूर्तिजापूर 800 क्विंटल अवकाळी 5330 रुपये ते 5650 रुपये मूर्तिजापूरचा आजचा सोयाबीन बाजार सरासरी दर 53 ते 56 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट हिंगोली कानेगाव नाका 254 क्विंटल अवकाळी 4800 ते 5300 रुपयापर्यंतचा हिंगोली कानेगाव नाकाचा आजचा सोयाबीन बाजार सरासरी दर 48 ते 53 रुपयापर्यंत. औरस शहाजानी 675 5200 ते 5433 रुपयापर्यंतचा औरस शहाजानीचा आजचा सोयाबीन बाजार सरासरी दर 52 ते 55 रुपयापर्यंत मार्केट रेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिंधी सेलूमध्ये 274 क्विंटल अवकाळी 3850 ते 5300 रुपयापर्यंत सिंधी सेलूचा आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट सरासरी दर 38 ते 53 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.